म्हणजे हा.
डोंगर आहे ना तो सरळ. मागचे नाही दादा इथले आसपासचे नाही.
मावशी बसल्या ह्या तिघी अशाच आहेत मोबाईल वरती आहे ना.
चला, माझा मोबाईल घेऊन उभा राहा. ऐ,
काय करायचे?
काय करायचं दाखवायचं कधी काय.
लसूण सोलायचे का? मला आणायला लागत होता गाड्यावरती.
लसूण का?
मग काय नको का हो? तुम्ही नाही आणला लसूण सोलायला? हे बाई, विमान उडलं काय? उडतं केव्हाच एवढा आवाज येतो आहे ना, पण जास्तच आवाज नाही वाटत बाई. आज जास्त आवाज नाही वाटत.
जेट असेल ना ते का प्रॉब्लेम झालाय बघा.
दोघा दोघा तिथे येत आहे.
अहो ते जेट आहे ना.
लईच आवाज. उडलं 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 गेलं. हा जेटच होतो. हा. डायरेक्ट सरळ ताई वरती. होय, सरळ वरच गेलं ते. आहे का? गेलं डागात.
बनवायचंय ना.
काय नियोजन चाललंय?
स्वयंपाक म्हणलं हाय का शिल्लक करायचंय.
थोडाफार शिल्लक आहे, थोडाफार करायला लागेल. लसूण सोलताय व्हय?
लसूण सोलून झाला का फेकून द्यायचा आहे ना.
एवढी मेहनत सोडलं खाली फेकून देणार आहे.
लईच आवाज येतोय. जेट आहे जेट.
तिकडं डोंगरावर पण चांगलं आता हिरवगार झालं असं आहे ना हो? तुम्ही गेलता ना दोघी एक दिवस?
हो, गेले होते. तेव्हा एवढं नव्हतं, आता जास्त.
लाईक करा लाईव्हला. पाठक ताई, तुम्हाला आलंय. अयो, 35 जण झाले तुमच्या ह्याच्या, 35 आणि म्हणताय हॅलो डिअर. लाईक लाईक केलं, thank you. हा नितीन, हाय नितीन, कसे आहात नितीन तुम्ही? लाईक केलं मामी, thank you. खूप दिवसानंतर आज लाईव्हला आलेली आहे बघा नितीन. छान वातावरण आहे. हा, आता हे पाऊस झालाय ना, त्याच्यामुळे खूप छान वातावरण आहे. सगळीकडे हिरवगार झालेलं आहे. मस्त आहे. आम्ही पण मस्त आलेले आहे सुट्टीला बघा रात्री. रोज लाईव्हला या. बरोबर आहे तुमचं, पण काय हो, रोज नाही होत यायला. काय हो?
मला म्हणलं सगळं मी 2.5 किलो विकत घेतलं, मावशीच्याकडे घेतलं नसतं.
गावरान 130 ला आहे म्हणतात.
तिच्याकडे आहे काय लसूण आहे का विचारा.
काय म्हणले?
आहे मग वपायचा.
मला वाटतं पप्पायचं म्हणजे लावायचं आहे वाटतं.
<laughs> हे बघा, अहमदाबादची आजी आलेली आहे बघा नितीन.
मुंबईलाच आहे ना नितीन?
हा, मुंबईचं नाही का. आता किती डॉलर जमा झाले काय नितीन? बघा, मे महिन्यापासून, मे महिन्यापासून काय व्हिडिओ वगैरे जरा कमी येत होते. थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे काही व्हिडिओ नव्हते टाकत. त्याच्यामुळं काही डॉलर जमा नाही झाले. 42च आहे सध्या.
आता कंटिन्यू रोज टाकते व्हिडिओ. आई कधी आली? आई आली बघा दुपारी आली. लिमगावची आजी पण आली होती. आजी, बाबा, मामा आलेत रात्री सुट्टीला, तेव्हा मग आले होते मामांना भेटायला. लिमगावची आजी बाबा गेले पाठीमागं, आजी थांबलेली इथं. या गावाला कधी चक्कर मारायला. रोज व्हिडिओ टाका तुम्ही. हो, आता रोज टाकते. मध्ये जरा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे नव्हते टाकत. खूपच मेहनत लागते तेव्हा डॉलर येतात. हो ना, रोज फक्त 1 किंवा 2 पॉईंट मिळतात, त्यात व्ह्यूज पण येतात आपल्या व्हिडिओला. काय करता, रोज टाकले तर व्ह्यूज चांगले येतात, पण व्हिडिओ रोज नसल्यामुळं. ह्या पण एक यूट्यूबर आहे बरं का, माझीच मैत्रीण आहे, फौजी वाईफ आहे. विमान दिसतं का नाही? विमान काय जेव्हा मोठं विमान असल्यावर दिसतं. आता जेट उडले ते काय एवढे दिसत नाही. कुठलं निमगाव आहे? शिरूरचं निमगाव, शिरूर तालुका. निमगाव भोगी, तालुका शिरूर. आम्ही शिरूरचे, पण काही कारणास्तव पुण्याला राहतो का हो?
मुलांच्या शिक्षणासाठी.
मग काय, पाऊस पडना, नुसता वारा येतोय. हो ना, 2 दिवस झाले नुसतं थंड वारा आहे, पाऊस काही येईना झालाय. आणि नको तेव्हा पाऊस येत होता. आता पेरणी झाली, आता पाऊस पाहिजे, तर आता पाऊस येत नाही. बाजरी वगैरे पेरणी झालेली आहे. माझे पण खूप कमी झालेत. हो ना, तुमचं पण लाईव्ह झालेलं आहे आजकाल, जास्त लाईव्ह नसताय तुम्ही. गावाकडे झाले बाजरी, मूग पेरणी झालेली आहे, सोयाबीन पेरणी झाली. आलं का एरोप्लेन?
आले ना, लांब आहे.
हम्म.
हॉटेल काय बंद झालं काय बघा.
येतं का नाही हो कोणी?
जेव्हा IPL match होती ना तेव्हा खूप यायची, पण आता सध्या बंद आहे.
मॅच वगैरे चालू होतं तेव्हा आहे ना.
तेव्हा ट्रेन बाहेर उभं होती ना ती.
हम्म. कोणी दिसत नाही कधी.
आतमध्ये येत असतील मग.
काय माहिती आता आपल्याला.
पावसामुळे नाही का?
हम्म.
पाणी साचले बघा, भरपूर पाणी साचले, त्याच्यामुळे बोरला पाणी पण भरपूर येते.
पण 2-3 दिवसात कमी झालं, पाऊस जसा गेला ना.
मग आता जसं ऊन पडणार तसं जमीन खेचत राहणार ना हो.
इथली जमीन पण असे ना, लगेच पाणी खेचते ना.
हम्म. मुरमट आहे ना, लाल आणि मुरम आहे.
काळी माती नाही ना त्यामुळे.
काळी असते तर एवढं नसतं हे झालं, कारण काळ्या जमिनींना लवकर हे नाही येत पाऊस जर झाल्यावर.
पहिल्यांदा पहिले भिजून जाणार, नंतर पाणी हे ना जमा होईल.
मग लय चिखल होतं उलट काळ्या जमिनींचा इथं, त्याच्यामुळे तर आपल्याला चिखलाचं काही हे नाही, किती का पाऊस येऊ दे ना.
प्लॉटिंग कधी पडतात काय ना.
पाडायचं काय आपण?
पाडतील ना तर त्याचा ओनर रेट पण तसंच लावतील.
असं याच्यामध्ये किती भारी हिरवगार दिसतंय हो.
असं कधी श्रावण महिन्यात असायचं ना, यावर्षी लवकरच आहे.
पाऊस लवकर झाला ना हो.
मे महिन्यातच पाऊस सुरू झाला.
पाऊस झालाय लवकर, पण आता प्रॉब्लेम काय होईल माहिती का? आता पेरण्या झाल्यात, म्हणजे आता त्यांना पाऊस पाहिजे, ते पाऊस नाही यायचा ना आता. आळू आणलेली बरं का गावावरून.
खाली लावायला का?
हा, आईने बरी.
कोणती आणले, तेच का दुसरी पानाची?
तीच आणलेली वाटतं. आता लावा उद्या सकाळी. आता आम्ही सकाळी नसणार.
कुठे चालला?
आईला तिकडे जायचं ना दवाखान्यात घेऊन आता.
त्यांची कुठे ट्रीटमेंट चालू आहे?
ट्रीटमेंट चालू नाही, तिचा ते पाय दुखतोय सारखंच ना. मग तिकडं आत्यांना दाखवले, तिकडेच दाखवतो आता नेऊन.
संचितीला?
हम्म.
मग तुम्ही तिघं जायचं का दोघं?
तिघं जाऊ. चांगलं आहे संचेती हॉस्पिटल.
हो.
आत्यांना फरक पडलाय, पण आता कसं आहे काम वगैरे हा, सनगरताईचं तिथंच केलं.
ताईंचं तिथंच केलं ना ऑपरेशन?
बघू. एकदा दाखवला तिला तिकडं ते नगरला.
स्पेशलिस्ट आहे ना?
हा, नगरला दाखवलं होतं अहो आर्थोला, ते आनंद ऋषी हॉस्पिटल नाही का, त्याला पण काय फरकच नाही पडला काहीच. त्यात गोळ्या पण टायमाची टायमाला खाल्ल्या पाहिजे ना हो.
ते सांगतात तसं पण करावं लागतं हो, नाहीतर गावी गेलं की नाही.
कोणता एरिया आहे हा? हा आहे ना लोहगावचा एरिया आहे नितीन. या कधी गावाला आल्यावर या नक्की. लाईक करा सर्वजण, सपोर्ट करा. Thank you Nitin.
अमावस्या तरी कसा उजेड आहे.
कधी?
चालतंय ना?
कधी आहे?
आज.
नाही बाई, मला नाही माहिती.
असं वाटतंय.
कोणते स्टेशन जवळ आहे? पुणे स्टेशन जवळ पडतंय आणि लोहगाव एअरपोर्ट जवळ पडतंय बघा. लोहगाव एअरपोर्ट जवळ पडतंय सर्वात जास्त. आणि एअरपोर्टची आपल्याला काय गरज आहे?
पुणे स्टेशनला उतरायचं आणि मस्तपैकी लोहगावची बस पकडायची आणि निघायचं इकडं. काय हो?
होय.
पण आता PMTनी पण आता असं काम केलंय ना, तिकीट वाढवून ठेवलंय. हां, 5 रुपये तिकीट हा विषयच ठेवला नाही त्यांनी, हा ना? 10 रुपये.
डायरेक्ट किती वाढवले हो?
म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांनी 10 रुपये वाढवले. असं हेच नाही ठेवलं की 15, 20 असं तिकिटाचा हिशोब नाही ठेवला त्यांनी आता.
ते लाडक्या बहिणीचे पैसे वाटले ना तुम्हाला म्हणून.
डायरेक्ट 10, 10 नंतर 10, 10 नंतर डायरेक्ट 20, 20 नंतर डायरेक्ट 30.
असं 15, 25 असं काही नाही का?
तसं ठेवलंच नाही मध्ये.
राऊंड फिगर मध्ये.
राऊंड फिगरमध्ये ठेवले सगळे. मेट्रो, हा मेट्रो आहे ना याला येरवड्यापर्यंत आहे की नाही हो?
होय.
येते का? हो येते, येरवड्यापर्यंत येते. वाघोलीला नाही झालेली आहे ना अजून? नाही. ते इकडं तिथं आहे ना, ह्याच्या जवळ पण आहे कुठं?
तिकडे पण आहे ना चंदननगर वगैरे. विमाननगरला Phoenix mall.
Phoenix मॉलच्या तिथं पण आहे.
रामवाडी ते.
हे नाही का हो आपलं खराडी बायपास नाही का, तिथपर्यंत आहे मेट्रो.
हम्म हम्म हम्म
पाठीमागं आम्ही गेलतो ना तेव्हा काम चालू होतं.
हम्म. ठीक आहे. खूप छान दिसतंय हिरवळ ना.
ओके, तुम्ही कुठे आहे आता? आम्ही आहे वाघोली एरियामध्ये. अंधार पडायला लागलाय आता. तुम्ही सकाळच्या रोज येता का हो वरती?
2 दिवस आले ना.
आज आलत्या?
हम्म.
मग आम्ही आज जेवण बनवायचं. आता बघा तुम्हाला सांगते, आजी बाबा आले होते ना तर मटकीची भाजी बनवली होती, बटाट्याची बनवली होती, डाळ भात बनवला होता. ते आता शिल्लक राहिलेले, थोडंसं काहीतरी ऍड करायचं. बाय. अच्छा. हे मग होय. आता हे दादा मगाशी एक दादा होते बरं का, ते म्हणले चऱ्होली एरियात का, म्हणजे ते आपल्याला म्हणजे इथं कुठंतरी आहे, म्हणजे आपल्याला पुण्यातली लोक पाहतात आहे की नाही. आणि आता एक कमेंट आली, ते म्हणतात की बायपासला, म्हणजे आहे आपल्याला पुण्यातली लोक पाहतात. म्हणजे
परत उशीर आला त्याला.
लसूण होईल का आजच्या दिवस सोलून?
काय म्हणते मावशी?
काय?
मावशी यायला लागलं का दोघीला? लाईव्ह व्हिडिओ <laughs> माझ्या झालं नाही.
गावाला काय नाही नितीन भाजी आता सध्या हो, त्याच्यामुळे काय नाही आणलं आजीने. कढीपत्ता आणलं होतं आणि लिंबू आणले होते घरचे बघा. विमान आलं का? हो आले आले विमान. जेट उडतंय, जेट. एअरफोर्सचे जेट उडतंय.
केलं का भाजी?
आत्ताच झिरो.
नाही, झिरो झालं का?
आत्ता आत्ता.
एक.
झिरो झाले आत्ता.
व्हिडिओ रोज एक टाका माहिती आहे का?
मग तुम्ही टाकत नाही सांगून सुद्धा, काय करायचं बरं?
आमच्या इथे पण म्हणते तुमच्यासारखं करायचं तर डेअरिंग करायचं. व्हिडिओ एक दिवस टाकला, परत टाकत नाही.
बरोबर आहे.
बनवायचं तयार म्हणून ते किचन आवरायला लागते सगळं बनवायचं.
आपण मामा आले का पुण्याला? हो आले आले. आता त्यांना मला वाटतं 8 ते 15 दिवस झाले तिकडे जाऊन. आलेत पुण्याला आता, हाय व्यवस्थित आहेत. हे बघा एरोप्लेन आले. खूप जागा आहे गच्चीवर. हो खूप जागा आहे. एवढी जागा आहे बघा इकडं आणि इकडून इकडे एवढी जागा. हो उतरायला लागले तरी आज लाईट नाही लावली आतमधले, असं असते का? हा टेरेस मोठा आहे. हो ना मोठा आहे.
तिला आली भाऊ जातात ना सुट्टीला सुट्टीला आई.
जमीन घेतल्या पाहिजे. कामगार यायचं, दुकानात बसायचं. काय करता, पाऊस दिवस झालं, पाऊस करतो. पाऊस कमी आला.
चला आता निघायचं का?
निघा निघा, बास करा आपलं.
मग काय?
पैसे संपले.
पैसे नाही संपले बरं का, अजून पैसे आहेत. आज काही वापरला नाही डाटा.
नाही.
सकाळ धरून फोनला हातच नव्हता लावला.
आता आज वेळ पाहिजे का?
हा, वेळच नव्हता, चाललं होतं काम.
स्वयंपाक आणि ते. मला म्हणलं रविवारी बोलून घेतलं रविवारी तरी तुम्ही चालला होता, पण नको म्हणलं सांगायला, टेन्शन जाईल.
मग आलं होतं काय डोक्यात सांगावं.
माझ्या नाही, मी बोलली असती, पण तुम्ही नको म्हटला होता ना, नाही मी बरीच बोलली असती.
हा.
त्यांनी सांगितलं सांगायचं नाही ना, मावशी आले त्या.
अच्छा, असं आहे काय? त्याच्यामुळे ते लाईट दिसल्या नसेल नाही का, चालू आहे का बंद आहे. ओके. तुम्ही कितव्या माळ्यावर आहे? आम्ही आहे चौथ्यावर. मामा सुट्टीवर आहे तर कल्याणला या. मुंबईला पण या फिरायला कधीतरी. येऊ ना, येऊ, नक्की येऊ. आता पावसा पाण्याचे दिवस आहे, आता कायच जमतंय. मामांचे माघार नाही मामा, हो नक्कीच. मामा तयार आहेत यायला. किती दिवस सुट्टी आहे तुमची अजून?
नाही वाटत नाही म्हणजे मावशी घेऊन आई ताई घेऊन गेली. गेली येतानाच पडली घाण तुला पायाला टाकला तुला गुडघाचा पाय.
चालतं. चालतं.
हा चालतं तिला भडकू दाक्षी करायला. आणि आता उठाय ना बसायला गावाला गेली तशी गेली. रोज इंजेक्शन पण द्यायची आणली काय कमी तिथून.
बघा. काय
चला आता बाय बाय.
बंद करा.
आता आता भरपूर वेळ झालाय, स्वयंपाक करायचा आहे. नितीन चला आता बाय बाय. तर इथं अजून मैफिल बसलेली आहे. ही मैफिल कधी उठते काय माहिती.
अजून 10 मिनिटं उठत नाही.
अजून 10 मिनिटांनी, 10 मिनिटांनी उठते ही मैफिल.
7:45ला.
7:45ला.
हम्म.
भाजीवाला काय म्हणला? खूप छान परिसर आहे, या ना नितीन एक दिवस नक्की या. अय भाजीवाला भाऊ काय म्हणला?
काय नाही, भाजी घ्या म्हटलं.
या म्हणला भाजी घेऊन खाली.
होय.
भाजी हो, भाजी घ्यायला खाली या.
भाजी घ्यायला खाली या.
मग काय म्हणला काय काय आहे? कशाचा तर भाजीवाला.
तुम्ही वरूनच विचारलं तेव्हा का?
हम्म.
तो हातानं.
मामा या या म्हणला तुमच्यावरती.
ते भाजीला काही रेट बी कमी करत नाही हो, म्हणून महाग देतो. जरा तर माणसाला कमी करावं.
ओके ओके, येऊ येऊ. आता त्याचा उद्याचा पेट्रोलचा पैसा पण निघला पाहिजे ना, जर तुम्हाला जर कमी केल्यावर तुमचं.
तर आमच्याकडेच काढ म्हणा. आमच्याकडेच काढ म्हणा सगळा.
<laughs>